श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, होळीच करायची तर अहंकाराची, असत्याची, अन्यायाची, जातीयतेची, धर्मवादाची, हुंडा प्रथेची, भ्रष्टाचाराची, निंदेची, आळसाची, गर्वाची, दुःखाची होळी करा आणि तुम्हाला सर्वांना या होळीच्या हार्दिक शुभेच्छा. हिंदू धर्मामध्ये होळी दहनाचे खूप महत्त्व आहे. रंगपंचमीच्या पाच दिवस आधी होळी दहन केले जाते. होळी दहन हे वाईटावर मात करून त्यांचा चांगला विजय मिळवणार असे त्याचे प्रतीक मानले जाते. फाल्गुन महिन्यामध्ये येणारी हुताशनी पौर्णिमा होळीचा उत्सव आपल्या सर्वांच्या आनंदामध्ये भर टाकण्यासाठी येत असतो. शिमगा, होलिका दहन, होली पौर्णिमा या विविध नावांनी आपण या सणाला ओळखतो. यंदा तेरा मार्चला गुरुवारच्या दिवशी होळी दहन आहे, चौदा मार्चला धुलिवंदन आहे, एकोणीस मार्चला रंगपंचमी आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण होळीला कोणते ज्योतिष उपाय, आध्यात्मिक उपाय करू शकतो की ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये ज्या काही छोट्या मोठ्या समस्यांनी आपल्याला त्रास होतो, आपली मानहानी होते, भरपूर वेळा भरमसाठ पैसा देखील खर्च होतो, पण समस्या मात्र कमी होण्याचे नाव काही घेत नाही. तरी या सगळ्यांवर आळा बसेल, तसेच आपण आपलं जीवन आपल्याला खऱ्या अर्थाने सुखी जगता येईल. संपूर्ण माहिती जाणून घेण्याकरिता हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका. गुरुवारी म्हणजे तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी पौर्णिमा लागणार आहे व शुक्रवारी चौदा मार्चला दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी पौर्णिमा संपणार आहे. शुक्रवारी असलेले खग्रास चंद्रग्रहण भारतातून दिसणार नसल्यामुळे ग्रहणाचे कोणतेही सूतक किंवा नियम आपल्याला पाळायचे नाहीत. त्यामुळे ग्रहणाच्या बाबतीत तुम्ही अगदी निर्धास्त राहा. पण या दिवशी रात्री साडेदहा वाजेपर्यंत भद्राचं सावट असणार आहे, म्हणून होळी दहन मात्र थोडा उशिरानं आपल्याला करावं लागेल. आता होळीला शुभ मुहूर्त मी तुम्हाला सांगते. बघा, होळीच्या रात्री जास्तीत जास्त एक तासाभराचा शुभ मुहूर्त आहे. तर गुरुवारी रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटापासून रात्री साडेबारा वाजेपर्यंत आपण होळी पेटवू शकतो, होळीचे दहन करू शकतो किंवा अजून थोडा उशीर आपल्याकडून होणारच असेल तर मग जास्तीत जास्त त्याच दिवशी रात्री एक वाजून चार मिनिटापर्यंत आपल्याला होलिकेचे दहन करता येईल. या दिवशी बघा तृतीय शुभ योग आणि शूल योग असणार आहे. तृतीय योग दुपारी एक वाजून तीन मिनिटापर्यंत असणार आहे, तर शूल योग पुढच्या दिवशी म्हणजे चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून तेवीस मिनिटापर्यंत असणार आहे. तृतीय योगाचा काळ फार शुभ काळ असतो. या काळामध्ये ज्या लोकांचा जन्म होतो ते लोक फार धैर्यवान असतात. होलिका दहन आणि होलीच्या दिवशी जुळून येणारा दुर्लभ शूलयोगाच्या दरम्यान होलिका दहन केलं जातं. आता आपण या दिवशी कोणते ज्योतिष उपाय करू शकतो याची माहिती घेऊया. तर एक एक करून मी तुम्हाला सर्व समस्यांचे उपाय सांगते. त्यानुसार तुम्हाला कोणती समस्या सध्या सतावत आहे किंवा तुम्हाला असे वाटते आहे ना या समस्येपासून आपल्याला कायमची सुटका मिळावी, तर या समस्येनुसार तुम्ही ते ते उपाय करू शकता. एक, जी व्यक्ती नेहमी आजारी किंवा आपल्या घरातील आपल्या नातेवाईकामधील कोणी व्यक्ती एखाद्या दुर्लभ दुर्धर आजाराने त्रस्त असेल, ती व्यक्ती काही अंथरूण सोडत नाहीये, तर हा उपाय करता छोट्या मोठ्या जरी काही आजारपण असेल त्यासाठी तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. होळीच्या रात्री आपल्याला एक विड्याचे पान घ्यायचं आहे. हे पान देठासह असावं. त्या पानावर आपल्याला पांढरा बत्तासा ठेवायचा आहे. त्याचबरोबर दोन फुलासह असलेल्या लवंगा आपल्याला गाईच्या तुपामध्ये बुडवून ठेवायच्या आहेत. हे सगळं साहित्य आपल्या होळीच्या रात्री घेऊन जायचं आहे. होळीमध्ये विसर्जित करायचं किंवा होळीमध्ये प्रज्वलित करायचं, जणू काही आपलं आजारपण त्याच्यामध्ये दहन करत आहोत याचा अर्थ होतो. त्यावेळेस तुम्ही महामृत्युंजय मंत्र म्हणू शकता किंवा ओम भूर्भुवस्वा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् हा गायत्री मंत्र तर नक्की म्हणा. समजा या ठिकाणी आजारी व्यक्ती स्वतः जाऊ शकत नाही, त्यांच्या कुटुंबातील कोणीतरी उपाय करायला गेला असेल तर मग सुरुवातीला त्या व्यक्तीचं नाव घ्या. तुम्ही हा उपाय कशासाठी करताय ते होलिकेला प्रार्थना करून सांगा. जेव्हा तुम्ही ते साहित्य होळीमध्ये किंवा प्रज्वलित करण्यासाठी म्हणून टाकाल तर त्यावेळेस तुम्ही हे दोन मंत्र म्हणू शकता. याच्यानंतर दुसऱ्या दिवशी काय करायचं म्हणजे धुलिवंदनच्या दिवशी होळीची जी राख आपण आपल्या घरी आणलेली असते ती राख आपल्या अंगाला लावायची आणि नंतर गरम पाण्याने स्नान करायचं. जसं आपण उटणं वगैरे दिवाळीच्या वेळेस लावतो, संपूर्ण अंगाला ते उटणं लावून घेतो, त्याच पद्धतीने होळीची राख संपूर्ण अंगाला चोळून घ्यायचं. गरम पाण्याने अंघोळ करायची. अर्थातच जो व्यक्ती आजारी आहे त्या व्यक्तीच्या अंगाला ही राख लावायची आणि स्नान करायचे. भलेही आजारी व्यक्तीने हा उपाय स्वतः जाऊन केला नसेल तरी पण आजारी व्यक्तीने तो अंगाला राख लावूनच उपाय मात्र स्वतः रुग्णालाच करावे लागेल. समजा रुग्णाची स्थिती सध्या अशी असेल की अंघोळ वगैरे करणं त्याला काही शक्य होत नाही किंवा त्याचा अंग फक्त फक्त पुसून घेतलं जातं, अशा स्थितीमध्ये तुमच्यापैकी कोणत्या कोणाच्याही घरातला रुग्ण असेल तर मग त्या रोगी व्यक्तीच्या कपाळावर तुम्ही ती राखीचा टिळा थोडाफार लावला तरी चालेल. कपाळावर लावू शकात शकता, मानेवर लावू शकता, हाताचा जो तळवा असतो त्याच्यावरती लावला तरी सुद्धा चालेल. दोन, एखादी व्यक्ती करणीबाधेच्या चक्रात सापडते. करणीबाधा म्हणजे एक प्रकाराची नकारात्मकता. जी व्यक्ती या गोष्टीमधून जाते तर साहजिकच आहे त्या व्यक्तीचे जीवन थोडाफार फरकाने बदलतं इतरांच्या तुलनेमध्ये किंवा सामान्य माणसाच्या तुलनेमध्ये. आणि नकारात्मकता ही अशी आहे की ती माणसावर परिणाम केल्याशिवाय राहत नाही. थोड्या प्रमाणात का होईना, जास्त प्रमाणात का होईना, पण मग ही ती एखाद्या समस्येप्रमाणेच आहे. जोपर्यंत ती आपल्या शरीरातून आपल्या मनातून जात नाही तोपर्यंत आपण चांगल्या पद्धतीने सुखी जीवन जगू शकत नाही. असा प्रकार एखाद्या व्यक्तीवर जर झालेला असेल किंवा तंत्रबाधा म्हणा, ग्रहबाधा म्हणा, अशा समस्यातून तुम्ही जात असाल तर मग अशा व्यक्तीने सुद्धा धुलिवंदनच्या दिवशी होळीची आपण जी राख आणलेली असते ती अंगाला लावून नंतर गरम पाण्याने स्नान करावे. स्नान वगैरे झाल्यानंतर महादेवाच्या मंदिरात जाऊन त्यांच्यावर दुधाने अभिषेक म्हणा किंवा जलाभिषेक करावा. आपल्या घरी शिवलिंग असेल किंवा खंडोबा महाराजांचं टाक असेल, मूर्ती असेल, त्याच्यावर जर तुम्ही हा अभिषेक केला आणि महादेवांचे नामस्मरण केले, त्याचबरोबर महामृत्युंजय मंत्रसारखा अतिशय प्रभावी मंत्र तुम्ही जर म्हणालात तर नक्कीच या सर्व बाधा निघून जातील. महादेव यांना आपण भोळे बाबा म्हणतो, देवाचे देव महादेव म्हणतो, तर कोणतीही बाधा असेल तर ती त्यांच्यापासून अजिबात टिकणार नाही किंवा त्यांच्या भक्तावरती कोणत्याही प्रकाराचा तसा परिणाम होऊ देणार नाही. त्यामुळे हा उपाय तुम्ही होळीच्या निमित्ताने नक्की करून पहा, कारण होळी येतेच त्याच्यासाठी काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे, ती निघून जावी यासाठीच. तर आपण होलिकेचे दहन करतो किंवा होलीमध्ये मग त्याच्या प्रकाराच्या वस्तू दहन केल्या जातात. तीन बऱ्या बघा, बऱ्याच जणांचे पैसे अडकून अस बसतात. आपण काय करतो, एखाद्या व्यक्ती मग तो आपला नातेवाईक असेल किंवा परिवारातील असेल, समजा जो तो व्यक्ती अडचणीत आहे, त्याला पैशाची चणचण आहे, काहीतरी कुठेतरी त्याला द्यायचे पैसे, मग अशा व्यक्तीला मदत म्हणून आपण पैसे देतो आणि ती व्यक्ती काय करते, त्याचं काम होतं ना होतं कुठे लगेच त्याने जी काही बोली आपल्याला केलेली असते की मी दहा दिवसात तुझे पैसे परत करतो किंवा एका महिन्याच्या अंतराने तुझे पैसे परत करतो, पण पैसे परत करण्याचं काही नाव नाही घेत. मग आपल्याला सुद्धा ते पैसे मागून मागून कंटाळा येतो. अशा पद्धतीने आपल्याला पैसे अडकलेले जातात. आपलेच असून त्यांचे दुःख आपल्याला सहन होत नाही. पैसा हा प्रत्येकाने मेहनतीने कष्टाने कमावलेला असतो. अशा व्यक्तींना खरं तर दुःख होतं, म्हणून तर मग कमेंट्स येतात की आमचे पैसे भरपूर दिवस झाले अडकलेले आहेत, खूप मोठी रक्कम आहे. तसेच अजूनसुद्धा कु कोणत्या मार्गाने तुमचे पैसे जर कुठे अडकलेले असतील किंवा खास करून एखाद्या व्यक्तीने ते घेतलेले असतील तर मग होळीच्या निमित्ताने तुम्हाला काय करायचं आहे, होळी पेटवण्याच्या अगोदर किंवा तुम्ही सार्वजनिक होळीच्या ठिकाणी जर जाणार असाल तरी पण तिथे जाण्या अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, एका कागदावर काडीने मग ती तुम्ही अगरबत्तीच्या काडी घेऊ शकता किंवा कोणतीही एखाद्या स्वच्छ काडी घेऊ शकता. तसं उपायामध्ये सांगितलं आहे की तुम्ही त्यासाठी डाळिंबाचीच काडी घ्यावी, पण प्रत्येकालाच ती काडी उपलब्ध होते असे नाही. त्यामुळे तुळशीची काडी म्हणा, एखाद्या वनस्पतीची काडी म्हणा घ्या. एक कुंकवाच्या पेस्टमध्ये आपल्याला काडी बुडवून तिच्या पेनासारखा वापर करायचा आहे. तर त्या कागदावर तुम्हाला जमल्यास तुम्हाला तुमची समस्या लिहिली लिहिता आली तरीसुद्धा चालेल. शक्य झालं समस्या पण आपण लिहू शकतो, तर समस्याही लिहा. आणि जर शक्य नाही झालं तर आजच्या व्यक् ज्या व्यक्तीने तुमचे पैसे बुडवण्याचा प्रयत्न केला आहे किंवा ज्या व्यक्तीजवळ तुमचे पैसे अडकलेले आहेत अशा व्यक्तीचा फक्त कागदावर नाव लिहा. त्याच्यानंतर त्या कागदाची घडी करा, थोडासा गुलाल वाहा. हा कागद तुम्हाला तुमचे पैसे परत मिळावे ही इच्छा व्यक्त करून होलिकेमध्ये दहन करायचं आहे. होलिकेमध्ये प्रज्वलित करून द्यायचा आहे. दहा दिवसाच्या आत तुमचे पैसे तुम्हाला परत झाल्याशिवाय राहणार नाही. इतका हा प्रभावी उपाय आहे. चार, सर्व समस्यांसाठी मिळून एकमेव असा उपाय जो तुम्ही करू शकता. जसं की आतापर्यंत मी तुम्हाला तीन वेगवेगळे उपाय सांगितले, तीनही उपाय वेगवेगळ्या समस्यासाठी होते, पण हा उपाय जो आहे तो तुमची कोणतीही समस्या असेल तरी पण त्याच्यासाठी प्रभावी ठरणार आहे किंवा पूरक ठरणार आहे. जसं आपण म्हणतो ना, सर्व समस्यावरचे एकाच औषध आहे, तर अशा पद्धतीचा हा उपाय आहे. त्यासाठी तुम्हाला होळीच्या संध्याकाळी एक नारळ घेऊन त्याला वरून पूर्ण संपूर्णपणे सोलायचं आहे. म्हणजेच काय, त्या नारळावरच्या सगळ्या शेंड्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. सगळ्या शेंड्या काढून घेतल्यामुळे काय होईल, नारळावर जे तीन डोळे असतात ते आपल्याला व्यवस्थितपणे दिसायला लागतील. त्यातल्या कोणताही एक डोळा किंवा दोन डोळे जरी तुम्ही चमच्याच्या मदतीने किंवा सुरी चाकूच्या मदतीने थोडेसे कोरले तर नारळामध्ये जे पाणी असतं ते तुम्हाला ग्लासमध्ये काढून घेता येईल. तुम्ही ते पाणी पिऊ सुद्धा घे घेऊ शकता, नसेल तर स्वयंपाकासाठी कशालाही वापरता येईल, त्यासाठी वापरलं तरीही चालेल, पण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे हे मात्र लक्षात घ्या. डायरेक्ट नारळ फोडून त्यातलं पाणी आपल्याला काढून नारळाचा वापर करायचा नाही. आता जी छिद्र आपण मोकळी करून पाणी काढून घेतलेली असतं ना, तर त्याच्या त्या छिद्रामधून आपल्याला थोडं थोडं तूप नारळामध्ये भरायचं काम करायचं आहे. अगदी खूपच भरलं पाहिजे असं काही नाही, तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही गाईचं तूप किंवा वनस्पतीचं तू तूप तुम्ही घेणार असेल, ज्याला आपण डालडा म्हणतो, तर त्या तुपामध्ये थोडीशी हळद मिक्स करून मग तुम्ही ते ते नारळामध्ये भरायचं आहे. गाईचं तूप असेल तर मग हळद मिक्स करण्याची गरज नाही. तूप भरल्यानंतर काय करायचं, एक छोटासा कागद घ्यायचा आणि त्याच्यावर तुम्हाला तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या पेनाने लिहायच्या आहेत. सगळं काही लिहून झालं की आता छिद्र केवढंही आहे त्या नारळाच्या नारळाचे तर त्याच्यातून ती चिठ्ठी गेली पाहिजे. तर एवढे बारीक पोंगळी सारखी तुम्ही करू शकता आणि त्या छिद्रामधून तुम्हाला घुसवून घ्यायचे आहे. त्यानंतर काय करायचं, एक लाल किंवा काळ्या रंगाचा धागा घ्या. आपल्याकडे काळा करगोटा असतो किंवा लाल करगोटा सुद्धा असतो, तो तुम्ही त्या संपूर्ण नारळावर वरच्या भागावर गुंडाळायचा आहे. नारळावरच काही आपल्याला वरचं आवरण आपल्याला काहीही दिसता कामा नये, मग काहीतरी आपल्याला समजलं पाहिजे. तर मग नारळ कुठेही आपल्याला वरून स्पष्टपणे न दिसता संपूर्ण त्या धाग्याचं वेस्टर्न त्या नारळावर करायचं आहे आणि हा नारळ आपल्याला होलिकेमध्ये दहन करून घ्यायचा आहे, विसर्जन करून घ्यायचा आहे आणि मनोमन तुमची समस्या पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. एकदा की होलिकेमध्ये तो नारळ दहन केला की त्यानंतर तुम्हाला अगदी पाच मिनिट तिथे उभं राहता येईल आणि जेव्हा तुम्ही घरी परत जाईल जायला निघता तेव्हा मात्र होलिकेकडे मागे वळून बघायचं नाही. घरी आल्यानंतर हात पाय स्वच्छ धुवायचे, त्यानंतर देवाचं दर्शन घ्यायचं आणि मग तुम्ही तुमच्या पुढच्या कामाला लागू शकता. पाच. ज्याचा विवाह जमत नाही, भरपूर गोष्टी केल्या, जसं की रुक्मिणी स्वयंवराचं तुम्ही पारायण केलं किंवा अजून काही गोष्टी केल्या की विवाह जमावा यासाठी म्हणून तुम्ही ते करत राहिला, उपाय करून झाले किंवा मग जे काही विवाह नोंदणीच्या संस्था असतात तिथे तुम्ही नाव नोंदणी केली, काही स्थळे आले तरी पण तुमचा विवाह काही जमण्याचे चिन्ह दिसत नाही. जे काही प्रयत्न असतील लग्न जमण्यासाठी ते करून झाले, पण मग तरी लग्न काही आपलं जमत नाही असं तुम्हाला वाटतं, तर मग होळीचा दिवस फार चांगला आहे. या दिवशी दोन विड्याचे पाने घ्यायची, त्यांना देठसुद्धा असावं. मग तुम्हाला विड्याची दोन पानं घ्यायची आहेत, त्याच्यावर एक सुपारी ठेवायची आहे, एक हळकून ठेवायचं आहे. हळकून ठेवताना लेकरूवाळं ठेवायचं म्हणजे त्याला ते फाटे फुटलेले असावे. जसं आपण आलं म्हणतो किंवा ओली हळद पाहतो ती कशी फुटलेली असते, भरपूर सारे कंद एकमेकांना असे चिटकलेले आपल्याला दिसतात, तशाच पद्धतीने आपलं जे वाळलेलं हळकुंड असतं ना तेही तशा पद्धतीचं असावं की त्याला फाटे फुटलेले असावेत, म्हणून तर त्याला लेकरूवाळ हळकुंड असं म्हणतात. तर विड्याच्या पानामध्ये एक पूजेची सुपारी, एक हळकुंड ठेवून तुम्हाला शिवमंदिरात जायचं आहे आणि शिवलिंगावर या सगळ्या गोष्टी अर्पण करायच्या आहेत. ओम नमः शिवाय, ओम नमो पार्वती पते, हर हर महादेव असे म्हणायचे आहे. म्हणजे ज्यामध्ये माता पार्वतीचं नाव येतं, महादेवाचं नाव येतं, तर तसं आपल्याला शिवपार्वतीचा जोडा पुढे जाऊन तयार व्हावा, तर तुम्ही त्यासाठी हा होळीचा उपाय करायचा. विवाह लवकर व्हावा यासाठी प्रार्थना देखील करायची. ज्यांना मंदिरात जाऊन हा उपाय करणे शक्य होत नाही त्यांनी घरी शिवलिंग असेल जमल्यास या दिवशी खास करून मातीचे म्हणजे पार्थिव शिवलिंगी जर बनवलं आणि त्याच्यावर या वस्तू वाहिल्या, अर्पण केल्या, भगवान शिवशंकर माता पार्वती यांचं अगदी मनापासून ध्यान केलं तरी पण तुमची विवाहाची जी काही इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होऊ शकते. तुम्ही बानाईची जी काही इच्छा आहे आहे ती नक्कीच पूर्ण होऊ शकते. म्हणून बानाईची शिवभक्ती असेल, ती पाहिली असेल, ती बानाई हळदीचे शिवलिंग दररोज तयार करायची. तिला खंडेराव पतीच्या स्वरूपात हवे होते आणि खंडेराव म्हणजे महादेवच. तर आपण सुद्धा मनापासून भक्ती केली, आराधना केली, श्रद्धेने जर हा उपाय केला तर नक्कीच आपली विवाहाची इच्छा सुद्धा पूर्ण होईल. तुम्ही हीच क्रिया दुसऱ्या दिवशी म्हणजे धुलिवंदनला सुद्धा करू शकता आणि रंगपंचमीपर्यंत दररोज करत राहिलास तर लवकरच तुमचा विवाह योग्य येईल. म्हणजेच होळीच्या दिवसापासून ते रंगपंचमीपर्यंत म्हणजे होळीला असते पौर्णिमा आणि पौर्णिमा ते पंचमी या पाच सहा दिवसामध्ये तुम्ही हा उपाय करत राहिला आहात. आता कधी कधी काय होतं, दोन तीन तिथी एकत्र येतात, त्यामुळे पाच दिवस किंवा चार दिवस किंवा सहा दिवस तुमचे होऊ शकतात. त्यानुसार तुम्ही हा उपाय करत राहा. पौर्णिमा, त्यानंतर प्रतिपदा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी आणि पंचमी. सहा. यानंतरचा जो पुढचा उपाय आहे तो खास करून आहे वाहन अपघात टाळणे. बघा, वाईट नजर, अपघात यापासून बचावासाठी एक उपाय आहे. आपल्या घरातील वाहनांचा अथवा आपला अपघात वारंवार होत असेल किंवा तो कधी होऊ नये, वाईट नजरेची सावली आपल्यावरती कधीही पडू नये यासाठी नियमानुसार नवमुखी रुद्राक्ष तुम्ही लाल धाग्यामध्ये धारण करू शकता.
होळीच्या दिवशी यामुळे या सगळ्या समस्यांचा नायनाट होईल. तसेच वाहनाच्या बाबतीत असेल, वाईट नजर असेल, या बाबतीत रुद्राक्ष महादेवांचा अतिशय प्रिय असणार आहे. तर नऊमुखी रुद्राक्ष तुम्हाला आणावा लागेल आणि तुमच्या गुरुकडून तुम्हाला किंवा तुमच्या घरातील ज्येष्ठ मंडळीकडून म्हणा किंवा तुम्ही स्वतः जर शिवलीला अमृतमधील कोणताही एक अध्याय वाचला तर त्यानंतर भगवान शिवशंकराचे ध्यान करून किंवा त्यांना तुमचा आराध्य मानून तुम्ही तो धारण केला तरीही चालेल. नक्कीच हे जे उपाय आहेत सर्व जवळपास साय सहाय्यक आहेत. मी तुम्हाला सांगितले. तर मैत्रिणींनो, आपण यामध्ये कुठेही अंधश्रद्धा पसरवत नसून आध्यात्मिक पुराणातील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. होळीच्या निमित्तानं तुमच्या समस्यावर जर प्रभावी उपाय असे करू शकतो की ही संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः टाईप करा. धन्यवाद.